केलेला आहे उखाणे स्पर्धा. इथे तुम्हाला उखाणा म्हणावा लागेल. ज्यांनी छान उखाणा म्हटला त्याला बक्षीस मिळेल.
बरं घेतो ऐका. काळी टिचकी कंगोऱ्याची, आत भाजी लिंबोऱ्याची, इन मोठी ठकोऱ्याची, कुंकू लेते बारादानी. बारदानीचा आरसा, आरसा मांग परसा, परसात होती केळं, केळीला आल्या तीन कळ्या, तीन कळ्यांनी बांधली माडी, माडीवर होती तुळस, तुळशीची करते सेवा, शांताराम रावांचा आणि माझा जोडा जन्माला जावा.
<laughs> मस्त वहिनी, मस्त. या पटपट, एक एक जण येऊन जा. आता नाव घ्यायचं काम नका पडत, पटकन येत जा, नाव घेत जा आणि जात जा. काय वय रे, माझंच नाव आहे का?
हा, सांग रंजना.
सकाळपासून बंद होता इंटरनेट, सकाळपासून बंद होता इंटरनेट, कशी होईल आपली भेट? तुषारराव, काढतोस का तुझी बाईक? मी घेऊन आले हेल्मेट. कसं घेतलं आशाबाई? खूप मस्त. कुठून काढलं रे? अहो, अटून तटून घेतलं. बरं केलं बाई.
संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप, संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. तुकारामरावांचं नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.
चांदीची झारी गुलाबाच्या पानानं भरावी. अ, ती माईक पाहिजे होता बाई. अपुरी, माईक कोणी आणलं? आजी, घ्या ना, इथंच बसलेल्या सगळे ऐकू जाते सर्वांना, घ्या. चांदीची झारी गुलाबाच्या पाण्याने भरावी, चांदीची झारी गुलाबाच्या पानाने भरावी, राजारामरावांनी मला आयुष्यभर सुखी ठेवण्याची कृपा करावी. डब्यात डब्बा, डब्यात डब्बा, डब्यात केक, डब्यात डब्बा, डब्यात केक, तुषारराव आमचे लाखात एक. <laughs> मस्त घेतलं वहिनी, बरोबर आहे, मा भाऊ आहेच लाखात एक. <laughs> भावापेक्षा बी भावजई आहे लाखात एक, ते म्हणा पहिले तुम्ही. ओ आशा, तू का उभीच राहते का? घेव तू नाव आता, मोठी सून होयस ना. हो, घेते. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते आशा, लक्ष द्या सारे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप द्यायचं, यमुनाबाईला आता सासूबाई म्हणायचं. छोटी छोटी म्हणत शिलाबाई आता ननंदबाईचा तोरा गाजवणार, छोटी छोटी म्हणत शिलाबाई आता ननंदबाईचा तोरा गाजवणार, यादोजीरावांच्या लेकराचा सांभाळ मी करण्याचा प्रयत्न करणार. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप द्यायचं, सचिनरावांचं नाव घेत आता मुळेंच्या घरात एंटर व्हायचं.
माय आशाबाई, मस्त.
हायच मै सून तशी लाखात एक. लय साजरं घेतलं म्हणा. <laughs> सदनेचे नाव घेतले आमचे त्याच्यात, लय मस्त घेतलं हो. <laughs> या मग आई, आता तुम्ही घ्या. लयच पाठ करता हो आशाबाई तुम्ही. मला तर पाठच होत नाही बिचारा, एवढाले मोठे लंबे लचके उखाणे. <laughs> घ्या बा, साजरे घे यमुना, आता सुनीपेक्षा सरस घे आता जरासं. नाही हो माय बाई, मा सुनीपेक्षा सरस गिरस नाही येत माय बाई मले, मी मला साधं भातच घेतो माय बाई. आग्रहा खातर नाव घेते, आग्रहा खातर नाव घेते, आशीर्वाद द्यावा, यादोजीरावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. बरं झालं माय बाई, आग्रह केला, नाही तर तुला घेतलंच नसतं नाही.
चाल बाई, मी घेतो. हे बुडी काही मुकी बसत नाही बाई, त्याला त्याला टोमणाच मारते ना. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मुरलीरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मस्त घेतलं.
चांदीची वाटी, वाटीत वाटी, चांदीची वाटी, त्यावर ठेवली परात. छगनरावांना गावभर पाहिलं, पिऊन पडले होते गटारात.
आता मला ऐका माय बाई, दोन दोन शेंगदाणे सगळे देते वाटून. ध्यानपूर्वक ऐका. दोन दोन शेंगदाणे सगळे देते वाटून, शुभमरावांचं नाव घेते नागपुरी खर्रा घोटून.
नाव घ्या नाव घ्या म्हणून आता करू नका गजर. नाव घ्या नाव घ्या म्हणून आता करू नका गजर. शालिग्राम रावाचं नाव घ्यायला मी नेहमीच हजर.
चला तर आज आपण इथं जमलो आहेत मस्त गमतीदार लांबलचक उखाणे ऐकण्यासाठी. आज आहे उखाण्याची स्पर्धा. तर सर्वात प्रथम कोण उखाणा घेणार आहे? घ्या गंगूबाई, तुम्हीच घ्या पहिला उखाणा.
आता मायाच नाव घेतलं का पहिल्यांदा? ऐका मग. तिमला किलो भर उंडा, तिमला किलो भर उंडा, त्याचे केले पापड. माया नवऱ्याच्या डोळ्यावर माया प्रेमाचे झापड.
अरे वा, मस्त सुरुवात झाली उखाण्याची. चला आता पुढचा उखाणा.
आंबा मोहरला पानोपानी, त्याला लागल्या कैऱ्या. आंबा मोहरला पानोपानी, त्याला लागल्या कैऱ्या. कैऱ्याला आला पाड, आंबा झाला ग्वाड. आंब्याचा केला रस, जेवण बनवलं सरस. जेवायला केली आरास, आरशीला काढली रांगोळी आणि राव बसले जेवायला. साता जन्माचे सौभाग्य माझ्या बाळी.
अरे मस्त मस्त, घ्या कमला वहिनी, घ्या तुम्ही आता नाव चांगलं अंबलचक घ्या.
बर ऐका मग आता लांबलचक उखाणा. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात. परातीत होतं सातू, सातूचा केला भात. भातावर वरण, वरणावर तुपाची धार. तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. जोड्यात हलगडी, हलगडीत बलगडी, बलगडीत पिंजरा, पिंजऱ्यात रागू, रागूच्या तोंडी उंबर. रावांचे नाव ऐकलेत ना, आता काढा रुपये 100.
अरे बापा रे, अति तर खिसाच खाली करायला लागते. चला शांता वहिनी, घ्या बा आता तुम्ही मस्त नाव.
नाव नाव घ्यायला तुम्ही लय पटायता. ऐका मग आता. सासरचा गाव तसा चांगला, सासरचा गाव तसा चांगला. गावामध्ये बांधलाय आम्ही बंगला. बंगल्यात ठेवली खिडकी, बंगल्यात ठेवली खिडकी, खिडकीत द्रोण, द्रोणात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेले पडला वेडा. रूपासारखा जोडा, चंद्रभागेले पडला वेडा. चंद्रभागेचे पाच नाव नावेत बसावं आणि शांतारामरावांनी घेऊन मला देहू आळंदी पंढरपूर फिरवावं.
बरं बरं वहिनी, मी शांताराम भाऊचा निरोप पाठवून पोहोचवतो तुमचा. हा, चला सरिता वहिनी, आता तुम्ही घ्या.
वृक्ष आणि लता, कवी आणि कविता. वृक्ष आणि लता, कवी आणि कविता. राव आहेत सागर तर मी आहे सरिता.
काय जबरदस्त उखाणे येऊन राहिले बा एका मागो एक. चला आता वहिनी तुम्ही घ्या.
बर आहे का. धनतेरसच्या दिवशी करतात धनाची पूजा, धनतेरसच्या दिवशी करतात धनाची पूजा. रावांच्या जीवावर मारते मी मजा.
बापा रे, आता बरोबर मनातल्याच बोलल्या वहिनी तर. बरं, चला पुढच्या वहिनी, तुम्ही घ्या आता उखाणा.
आता माय बाई मी ऐका मग. नदीच्या काठी धुत होते सदरा, नदीच्या काठी धुत होते सदरा, मारुती रावाने आणलाय माझ्यासाठी गजरा.
माय बाई, काही बसू मन आम्हाला सांगितलं नाही मग.
<laughs> काय माय शांताबाई?
अहो आई, मी राहिली ना, मी राहिली ना आई. अरे मी राहिली ना उखाणा घ्यायची. हो माय पिंके, तू घेतो का उखाणा? कोणाचा घेतो माय? घर आले होता अंगण, अंगणात होता कनोळा. घर आले होता अंगण, अंगणात होता कनोळा, कनोळात होते गहू. अजून लग्न झालंच नाही तर नाव कोणाचं घेऊ?
झाड नदीच्या काठी, हिरवीगार झाड नदीच्या काठी, टिंब टिंब रावाचं नाव घेते खास तुमच्यासाठी. आता मी शांताराम राव म्हणीन, तुम्ही तुमच्या रावाचं नाव घेता की. दुसरं नाव, कपाळी लावते टिकली चंद्रकोर, कपाळी लावते टिकली चंद्रकोर, शांताराम रावांसारखे पती मिळाले, नशीब माझे थोर. लावत होते कुंकू, लावत होते कुंकू, त्यात पडला मोती. टिंब टिंब राव माझे पती, सांगा माझे भाग्य मानू किती. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. हे झाक नाव मावानी, मी गुलाबाची कळी, तसंच नाव सांगतो की, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, <laughs> गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, टिंब टिंब रावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आहेत की नाही सोपे सोपे? सोपे सोपेच आणले म्या. लंबे लचके बी लिहून घ्या बरं. अन हे सोपे सोपे कसे बात ऐकलं की सांगलं, पाठ करायचं काम नाही. तुमच्या सोयीचा विचार करतो मी. आता पुढचा उखाणा. हा पा. मुंबई ते पुणे, मुंबई ते पुणे 30 तासाचं आहे अंतर. माहित होतं का तुम्हाला? अमाय, मला नव्हतं माहित. मुंबई ते पुणे 30 तासाचं आहे अंतर. टिंब टिंब रावाचं नाव घ्या आधी, तिळगुळ खाऊन घेते जरा, नावाचं बघू नंतर. <laughs> मकर संक्रांतीला देतात हळदी कुंकुवाचं वाण, मकर संक्रांतीला देतात हळदी कुंकुवाचं वाण, टिंब टिंब रावाचं नाव घेते, ठेवून तुम्हा सर्वांचा मान. घातले मंगळसूत्र, लावले कुंकू, घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि शांताराम रावांची जोडी. आता पुढचं ऐका. राधेच्या मनात कृष्णाची ओढ, राधेच्या मनात कृष्णाची ओढ, टिंब टिंब रावाचं नाव घेते, मला आवडते खूप गोड. खायला बरं, खायला खूप गोड आवडते. <laughs> आता पुढचं. बाई बाई, अजून ध्यानात नाही आलं का? कशी ब माय, मासारखीच हायस वाटते तू. घे व्हिडिओ मागन पाय, एक अन एक नाव सांगितलं सप्प्यात सप्प. आता बी ऐक, माई दोस्तीनच वयस म्हणून ये जाय म्हणतो माय, आवडते ना तुम्हाला? <laughs> आपा, बहिणीसारख्या ननंदा, भावासारखे दीर आहेत का तुमचे? माले बी आहेत बाई, काले नाव ठेवा उगाच. आहेत. बहिणीसारख्या नंदा, भावासारखे दीर, टिंब टिंब रावाचं नाव घ्यायला मन झालं आधीर. आता पुढचं. सौभाग्यरूपी मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, सौभाग्यरूपी मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, टिंब टिंब रावाचं नाव घेते, सर्व आहेत साक्षी. आता तुम्ही म्हणसान शांताबाई एकली जंगलात येऊन बसली न कोण आहे साक्षी? हाय तो माय, हे झाड आहे, हा उभा निसर्ग आहे, आभाळ आहे, पक्षी आहे, सारे आहेत साक्षी. घरी सून देते नाताले काकीत बसून, जाय आजीजवळ. नातू काही नाव सांगू देत नाही. म्या म्हणलं चाल शांती, एका अंग जाऊ आणि आपण जे सांगलं ते करू. तुम्हाला म्या प्रॉमिस केलं ना, वादा <laughs> म्हणलं होतं ना उखाणे सांगीन, तर म्हणलं आता एका ऐकलं जाऊनच सांगा लागेल. घरी काही सून सुसूच देत नाही, धंदा करा लागते, एक तर नाताले वागवा लागते, म्हणून आली अशी जंगलात. <laughs> आता ऐका पुढचं. सासरचं निरंजन, माहेरची फुलवात. आ, ऐकेलं हे लय खेप? ऐ माय, रिपीट झालं का? ऐका मग अजून एकदा. सासरचं निरंजन, माहेरची फुलवात, टिंब टिंब रावाचं नाव घेण्यास आज करते सुरुवात. आता तुम्ही म्हणा शांताबाई गौऱ्या पेंढावर गेल्या, नाव घेऊ घेऊ शांताराम भाऊचं, आता म्हणता आज करतो सुरुवात. ओ माय, आपल्यासाठी नाही, नैन सैन पोरीसाठी. हा, नैन सैन पोरी हो, घे आहे नाव, साजरं आहे. आता लय झाक आहे. मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा. मकर संक्रांत हा सण पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा. टिंब टिंब रावांचा मला आवडतो चेहरा लाजरा. खुल्ली कळी खुल्ली न काय गुदकून हसली हो. <laughs> आता ऐक जो पुढचं अन साजरं घेजो माय नाव. ह्या पाय, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, टिंब टिंब रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. आता हा उखाणा नवऱ्या देखत म्हणायचा अन बज्जावून सांगायचं. म्हणा शांताबाईनं शिकवला. आणि उभं करायचं नवऱ्याला असं उभं पुढे, आणि मग उखाणा घ्यायचा आणि खणसावून घ्यायचा.
गोड गोड लाडू ऐकून घ्या. गोड गोड लाडू खमंग चिवडा, गोड गोड लाडू खमंग चिवडा, टिंब टिंबराव मला तुम्ही जन्मोजन्मी निवडा. खडसावून सांगायचं. <laughs> आता नवऱ्याले तर सांगलं बाई खडसावून, आता सासूले चोपडी लावा लागेल ना माय. आ कसं राहते? बरं राहते. सासू जराशी चोपडून चापडून जराशी असली तर बरी राहते, नाही तर भलकसे ठसके ठुसके फोडते बाई. तुमची नाही काय? माई तर लय डेंजर आहे, काय सांगू तुम्हाला. ऐका आता उखाणं. एक तीळ सात जण खाई, एक तीळ सात जण खाई. सासूबाईच्या कानावर जाईन असं म्हणजा, मोठ्यानं ऐकू गेलं पाहिजे सासूबाईले. एक तीळ सात जण खाई, टिंब टिंब रावांना जन्म देणारी धन्य ती आई. <laughs> बरोबर.